बरं, तर आज सुरुवात करते. मस्त बांगडे आणलेले आहेत, फिश अगदी व्यवस्थित साफसुथरी केलेले आहे. मसाला केलेला आहे, तिखट, नमक, हळद आणि लिंबू आणि काय गरम मसाला. मस्तपैकी असं छान लावून घ्यायचं आहे. इकडे पण मला असं वाटतं थोडंसं हे करताना ना ह्याच्यात थोडासा हे असं आपण घालू शकतो हे, जेणेकरून स्टॉप कर. अशा पद्धतीनं इकडे जरासं दाखव, मॅरिनेट केलेलं आहे हे. त्याला रवा लावते, रव्यात पण थोडंसं तिखट वगैरे टाकलेलं आहे आणि फ्राय करते. तिकडेच ठेव. जवळ जाऊन जवळ जाके.
कंपनी.
कमायले रे बहुत मनी. बासकी बासकी तेवढं मी माझ्या मोबाईलचं. बास आहे बाबा, बास. थांब, आता भाजल्यानंतरच दाखवते. तर रेडी आहे फिश करी, भाकरी, कांदा, निंबू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बांगडा. आता जवळ घेऊन जा मस्त. तर आजचा मेन्यू आहे बांगडा प्लेट रेडी आहे. ये enjoy Sunday, bye, take care, love you.